नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. सध्या जर पाहिलं तर टेंभुर्णी ग्रामपंचायत आणि शासनाच्या वतीनं लोकसहभागातून श्रमदान आणि श्रमदानातून झाडे लावा आणि आपले गाव हिरवेगार ठेवा हा उपक्रम सध्या राबवला जातो आहे. आपल्यासोबत टेंभुर्णीच्या सरपंच सुरजा बोबडे आहेत. आपण त्यांच्याशी अधिक जाणून घेणार आहोत की मॅडमने हा जो स्कीम आहे किंवा झाडे लावा, कारण झाडं काय करतात की ते आपल्या अंगावरती ऊन घेतात आणि सावली मात्र आपल्याला देत असतात. असं हे झाड असतं. ह्या झाडाला टेंभुर्णीतील जे स्मशानभूमी आहे इथून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आहे. झाडं प्रत्यक्षात या ठिकाणी लावली जात आहेत. अ, मॅडमजी, काय सांगाल की या संकल्प जो आहे झाडे लावा आणि श्रमदानातून आणि लोकसहभागातून हा कार्यक्रम राबवला जातो?
सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर महाराष्ट्र शासनाने मा मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवणार आहेत. त्यांचा उद्देश एकच आहे की ग्रामपंचायत असेल किंवा इतर भागामध्ये गतिमान विकास झाला पाहिजे. आपण जर कुठलं अभियान आणलं तर ग्रामपंचायतचा विकास हा केवळ ग्रामपंचायत प्रशासनाच्या माध्यमातून होत नाही, तर त्या तो लोकसहभागातून व्हायला पाहिजे. आणि आम्ही मला तर म्हणजे जे काम करतं त्याला संधी हवी असते आणि जेव्हा हे अभियान आलं तेव्हा एवढा आनंद झाला की आता आपलं गाव याचं रूप शंभर टक्के पालटणार. फक्त मला राजकीय भूमिका बाजूला ठेवून सामाजिक भूमिकेतून सर्व लोकांना आव्हान करायचं आहे की आपलं गाव आपला अभिमान, आपलं गाव जर ते हे अभियानातून बक्षीस मिळणार आहे आपल्या गावाला, जे ह्याच्यास पात्र ठरेल त्याला. आणि आपलं गाव जर आदर्श झालं तर मला आपल्या टेंभुर्णीकरांना सांगायला अभिमान वाटेल. आज प्रत्येकजण पाटोदा कुठे आहे हे शोधत जातं किंवा यूट्यूबवर पण आपण बघतो की आदर्श गाव म्हणलं की पाटोदा दिसतं. पण मी आपल्या सर्वांना विश्वासात घेऊन किंवा आपल्या सर्वांच्या साक्षीनं सांगते की भविष्यामध्ये येत्या काळामध्ये नक्कीच आपल्याला आदर्श गाव म्हणलं की टेंभुर्णी गाव प्रत्ययास येईल. पण यासाठी लोकांना आव्हान करणे करेन की आपण सर्वांनी या अभियानामध्ये शंभर दिवस एक ना एक दिवस श्रमदान करायचं आहे, झाडे लावायचे आहेत. आपल्याला काही ना काही स्वरूपामध्ये यात आपलं एक पाऊल टाकून आपलं गाव आदर्श बनवायचं आहे. याचाच एक भाग म्हणून आपलं गाव हरित टेंभुर्णी करणं हा पण त्याच्यामध्ये एक निकष आहे की आपल्या गावामध्ये जास्तीत जास्त झाडं लावली पाहिजेत. ज्यावेळेस टेंभुर्णी गावचा क कारभार माझ्या आमच्या हाती बोबडे पार्टीच्या हाती आला त्यावेळेस आम्ही आत्तापर्यंत जवळपास पाचशे झाडं लावली आहेत. आता या अभियानाच्या माध्यमातून जवळपास आपल्याला पाच हजार झाडं लावायची आहेत आणि मला नक्कीच विश्वास आहे की सर्व म्हणजे ज्या ज्या भागात असं वाटतं की बाबा इथं झाडं लावली पाहिजे तर त्या लोकांनी ग्रामपंचायतीशी संपर्क साधावा की ब आम्हाला या भागामध्ये एवढी झाडं लावायची आहेत, ग्रामपंचायत तिथे येईल, खड्डे खांदून झाडं पण देऊ, रोपं पण देऊन झाडं लावतील. फक्त तुम्ही ल ग्रामपंचायतच्या संपर्कात राहिलं पाहिजे. आणि सतरा सप्टेंबरला हे अभियान चालू होतं आहे, पण टेंभुर्णी गाव मोठं आहे, तसं पाहिलं तर खूप मोठं आव्हान आहे. काही कामं भरपूर पेंडिंग आहेत, पण मी तुम्हाला सर्वांना सांगेन की मी नाही तर आपण सर्व टेंभुर्णीचे रूप पालटणार आहोत. सर्वात अगोदर हरी हरी टेंभुर्णी करणे का आवश्यक आहे? आता आपण बघितलं तर मार्च आणि एप्रिल दोन हजार पंचवीसचा जर महिना आठवला तर लोकांच्या अंगावर काटा येतोय की जवळपास त्रेचाळीस पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस टेम्परेचर झालं होतं. आणि आपल्याला कुठेतरी आणि पुण्याला गेलं तर गारवा जाणवायचा. हे के हे कशामुळं तर झाडांमुळे हा गारवा वातावरणामध्ये निर्माण होत असतो. आणि आज जर आपण पाच हजार झाडं लावली तर आपणच एक इमॅजिन करा की पाच वर्षांनी टेंभुर्णीमध्ये सर्व क सर्व तर झाडं दिसतील. आणि हे आपल्या सर्वांच्या म्हणजे केवळ राजकारण नाही पण प्रत्येकाच्या आरोग्याच्या दृष्टीने टेंभुर्णी हरित होणं महत्त्वाचं आहे. आणि मी सर्वांना आव्हान करेन की एक व्यक्ती एक झाड असणं महत्त्वाचं आहे. जिथं जिथं शक्य आहे तिथं झाडं लावा. आपण ग्रामपंचायतच्या माध्यमातून रोपं पण देऊया आणि जर पुढाकार घेऊन स्वतः झाडं लावली तरी चालतील की माझ्या घराच्या समोर आम्ही चार जण आहोत, आमच्या घरात चार जण आहोत, तर आमच्या घराच्या समोर चार झाडं आम्ही लावतो, ग्रामपंचायतने आम्हाला ते झा झाडं उपलब्ध करून द्यावीत. तर मला मी परत फक्त एवढंच करेन की लोकसहभागातून आपल्याला टेंभुर्णी आदर्श बनवायचा आहे आणि याचा अभिमान टेंभुर्णीतल्या तळागाळातल्या प्रत्येक घटकाला होणार आहे आणि लोकसहभाग जास्तीत जास्त वाढला पाहिजे, एवढंच मी आव्हान करेन.
एकीकडे जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये कॉन्क्रीट जंगले वाढतात आणि जंगलं वाढल्यामुळं आपल्या टेंभुर्णीसारख्या परिसरात जर टेम्परेचर भयंकर उन्हाळ्यामध्ये जातं आहे की जीव नकोसा उडतोय अशा पद्धतीनं वाढतंय. आणि झाडं जर लावली तर यात गारवा निर्माण होईल. आताच मॅडमनं सांगितलं तशा पद्धतीनं आपण झाडं लावले पाहिजेत आणि ते झाडं खऱ्या अर्थानं जगवले पाहिजेत. म्हणजे काय एक संदेश टेंभुर्णीकरांना द्यायचा की झाडे लावण्यासाठी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे?
जिजाऊ ब्रिगेडतर्फे मी असं आवाहन करेन सर्वांना की प्रत्येकाने आपली जबाबदारी समजून आपल्या दारात प्रत्येकाने एक तरी झाड लावून त्याचं संगोपन आपल्या मुलाप्रमाणे केलं पाहिजे. आणि प्रत्येक संघटन ज्या आपल्या इथं संघटना आहेत त्या प्रत्येकाने लोकसहभागातून प्रत्येक ठिकाणी जिथं आपल्याला जागा उपलब्ध होईल अशा ठिकाणी वृक्षारोपण करून आपली टेंभुर्णी हरित करण्याचा प्रयत्न करावा, असं मी सर्व माध्यम माध्यमातून सर्वांना आवाहन करेन.
तर झाडे लावा, झाडे जगवा आणि झाडे जर लावले तर नक्कीच हरित क्रांती आणि आपलं गाव हिरवंगार हे राहणार आहे. सध्या जर पाहिलं तर टेंभुर्णीच्या शहरामध्ये ज्या येड्या बाबळीचं साम्राज्य मोठ्या प्रमाणात आहे आणि लोकांना जाता येताना सुद्धा त्रास होतो, गाडी घासत असेल किंवा पुढचं दिसत नाही, याबद्दल आपण काय पावले उचलणार आहात का?
आता मी पहिलं सांगते की सरपंच म्हणून मी लोकसेवक आहे आणि मी स्वच्छतेचा असेल की हे पहिली जबाबदारी हातात घेतली आहे. मी कुठेही गेले म्हणजे आता मी तुम्हाला सांगते की सकाळी सहा वाजता आपल्या महिला कर्मचारी झाडायला चालू करतात. मी स्वतः सकाळी सहा वाजता उठून बघते की बाबा स्वच्छता झाली आहे का. तर बऱ्याच वेळा असं होतं की महिला झाडून पुढे जातात आणि बऱ्याच महिला तिथं उघड्यावरती कचरा टाकतात. तर पहिल्यांदा कचरा कमी करणं, आपलं गाव स्वच्छ ठेवणं ह्या आपल्या प्रत्येक व्यक्तीची, टेंभुर्णीकरांची जबाबदारी आहे. दुसरा विषय आहे की टेंभुर्णी गावाचा विस्तार वाढत आहे आणि बाहेरच्या गावातल्या लोकांनी असेल किंवा आपल्या लोकांनी एक इन्व्हेस्टमेंट म्हणून ओप प्लॉटिंग के घेतलेलं आहे आणि प्लॉट्स घेतल्यानंतर ते ओपन स्पेसमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बाबळीची झाडं वाढलेली आहेत. मला माहीत आहे की म्हणजे आ ह्या वर्षी पाऊस खूप आहे, गवताचं प्रमाण वाढलेलं आहे, बा वेड्या बाबळींचं प्रमाण वाढलं आहे. आता या तीन महिन्याच्या अभियानाच्या काळामध्ये थोडासा पाऊस कमी झाल्यानंतर जे काही समस्या आहेत आम्ही प्रत्येक भागात पायी फिरणार आहोत, लोकांच्या समस्या जाणून घेणार आहोत आणि लो आपलं गाव नीट नीट नेटकं कसं होईल, वेड्या बाबळी गरजेच्या नसतील तर त्या काढून घेतल्या जातील, जिथं गवत गवताने जंतुसंसर्ग होतं ते गवत काढलं जाईल. फक्त त्या त्या भागा आमच्याकडे काय येत नाही म्हणण्यापेक्षा लोकांनी आव्हान केलं पाहिजे, त्या भागात पोहोचू आणि आपलं गाव नीटनेटकं कसं होईल याचा नक्कीच आम्ही प्रयत्न करू.
तर पण आपला सुद्धा एक कर्तव्य असतं की आपण बी आपल्या समस्या शासन दरबारी असेल, ग्रामपंचायत दरबारी असेल मांडण्याचं सुद्धा आपलं एक मोठं काम आहे आणि त्या अनुषंगानं आपणही या ठिकाणी ग्रामपंचायतीला जे आपल्या समस्या असतील ते सांगणं पण गरजेचं आहे. लोकसहभागातून श्रमदान हा कार्यक्रम केला जातो. झाडे लावा, आपलं गाव हिरवेगार करा. काय जनतेला काय आव्हान करा?
नमस्कार, मी उर्मिला संजय बारबोले, जिल्हा जिजाऊ ब्रिगेडचे सदस्य आहे आणि या लोकसहभागातून आम्ही असा जिजाऊ ब्रिगेड नेहमीच समाजसेवेचं काम करत असतं आणि आम्हाला ते आवडतं, पण आम्ही सहभाग नोंदवतो प्रत्येक समाजसेवेच्या कार्यक्रमामध्ये. तर याच्यातून आम्ही लोकांना आवाहन करतो आहे की ग्रामपंचायततर्फे जी झाडे लावली जात आहेत, जी आपल्या दारासमोर आहेत किंवा बाहेर रोडवरती आहेत, तर त्याचं सगळ्यांनी आपल्या जसं आपण घरातल्या मुलाबाळांचं संगोपन करतो तसं संगोपन करावं आणि त्याची काळजी घ्यावी.
माझी वसुंधरा अभियान.
लय नका वडू, जाळी बसवल्या वडायचं.